नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दिवाळीचा सण सर्वत्र आनंदाने साजरा होत असताना वाशीमध्ये घडलेल्या भीषण आगीच्या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. सेक्टर चौदा येथील एम जी कॉम्प्लेक्समधील रहेजा रेसिडेन्सीच्या बी विंगमध्ये मंगळवारच्या मध्यरात्री अचानक आग भडकली. या दुर्घटनेत चार जणांचा होरपळून मृत्यू झाला असून दहा जण जखमी झाले आहेत. दिवाळीच्या आनंदमय वातावरणात अचानक उद्भवलेल्या या घटनेनं संपूर्ण परिसरात भीतीचं आणि दुःखाचं वातावरण पसरलं आहे. ही आग इमारतीच्या दहाव्या मजल्यावर लागली होती, पण काही वेळातच अकराव्या आणि बाराव्या मजल्यापर्यंत आग पसरली. आगीची तीव्रता इतकी होती की वरच्या मजल्यांवरील अचानक रहिवाशांना बाहेर पडण्याची संधी मिळाली नाही. धुरामुळे गुदमरून तीन जणांचा मृत्यू. बाराव्या मजल्यावरील घरात राहणाऱ्या चाळीस वर्षीय पूजा राजन, त्यांचे पती सुंदर बाळकृष्ण आणि त्यांची सहा वर्षीय मुलगी वेदिका यांचा धुरामुळे गुदमरून मृत्यू झाला. तसेच दहाव्या मजल्यावर राहणाऱ्या पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध महिला या व्हीलचेअरवर होत्या, त्यामुळे त्या खोलीतून बाहेर पडू शकल्या नाहीत आणि त्यांचाही मृत्यू झाला. तत्काळ मदतकार्य सुरू. घटनेची माहिती मिळताच नवी मुंबई महापालिका, पनवेल महापालिका आणि एम I D C अग्निशमक दलाच्या गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. बचाव कार्य तात्काळ सुरू करण्यात आले. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून काहींची प्रकृती गंभीर आहे. सध्या पोलीस, अग्निशमक दल आणि आपत्कालीन पथके घटनास्थळी उपस्थित असून आगीचं नेमकं कारण शोधण्याचं काम सुरू आहे. काही प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. दिवाळीतील आनंदावर पाणी फेरले. सणाच्या पार्श्वभूमीवर ही दुर्घटना अत्यंत दुर्दैवी असून स्थानिक रहिवाशांमध्ये शोककळा पसरली आहे. या दुर्दैवी घटनेनं दिवाळीच्या सणावर दुःखाचं सावट पसरलं आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.